राज्य कर्मचाऱ्याचे थकीत वेतन अदा करण्याबाबत राज्य शासनाकडून दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. तर हे शासन निर्णय नेमके कोणते आहेत हे जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा मित्रांनो, कोणते शासन निर्णय आहेत त्याच्यामधील एक जो शासन निर्णय आहे तो आहे थकीत वेतन संदर्भातील. तर बघा, शालेय शिक्षण विभागाकडून निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तरासाठी अंतर्गत सुनावणी अंती अपात्र ठरलेल्या विशेष शिक्षकांनी थकीत वेतन अदा न केल्याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे अवमान याचिका दाखल केल्या आहेत. आणि माननीय न्यायालयाने सदर अवमान याचिकामधील याचिकाकर्त्या विशेष शिक्षकांना त्यांच्या नियुक्ती दिनांकापासून ते मार्च दोन हजार तेवीस पर्यंत केलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करण्यासाठी सत्तावन्न लाख छप्पन हजार तीनशे ऐंशी इतका निधी उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच थकीत वेतनाची रक्कम संबंधित विशेष शिक्षकांच्याच खात्यात जमा करण्याचे निर्देशही देण्यात आलेले आहेत. तसेच या बाबतीत कोणतीही अनियमितता झाल्याचे निदर्शनास आल्यास शिक्षण संचालक प्राथमिक यांना जबाबदार धरण्यात येईल असेही नमूद करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे अजून एक दुसरा जी आर हा या ठिकाणी निघालेला आहे आणि हा जो जी आर आहे हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि शासन निर्णयानुसार महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार चोवीस सन दोन हजार चोवीस पंचवीस चे अनुदान वितरित करण्यात आलेले आहेत. सदरचे अनुदान बिम्स प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या संदर्भामध्ये हा दुसरा जी आर हा या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे.
अशाच प्रकारचे नवनवीन जी आर आणि शासन निर्णय पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा.